मित्रांनो बघा, आता आमचा ऊसाचा ट्रॅक्टर रानात खचलेला आहे आणि बघा आमची कशी तारमळ चालू आहे. काल त्यासाठीच म्हणलं होतं गोड ऊसाची कडू कहाणी. हे बघितलं का किती मेहनत असते. आज अर्धा तास झालं मी आधी आजबत होतो ट्रॅक्टर काढाय, मग काही निघाना, मग दुसरा ड्रायव्हर बसला, टायली तिकडे चोळलेली. आणि इकडे आमचे मज म्हणजे शेतकरी वर्ग सगळे बसलेले आहे ऊस तोडणीसाठी आणि कारखान्यावर जायचा तर टायली तिकडे गुंतलेली आहे. हो चला चला वरा ना, काय झालंय? जरा खांद नाही तर टायली तिकडे पडू शकते का? निघन का नाही आता या ट्रेनला? निघन काय राव, आमच्या ट्रॅक्टरला नाही निघाली. याला निघन का नाही? थांबा थांबा थांबा, हा थांबा, रिस्क ना घेऊ, आता निघायच पाहिजे. येतो येतोय, सगळी येते, काळजी ना करू. इथं ट्रॅक्टर खसला याचं काय नाही. ही म्हणतात एक राहते दोन राहते, सगळी येतात, सगळी दिसताय तुम्ही. हा या ड्रायव्हरला लय काळजी, हो ड्रायव्हर कुठं तरी दिसला पाहिजे. पण अचानक त्यांच्या माझा हात लहान आहे आणि त्यांच्या ट्रॅक्टरचं टपडं मोठं आहे, तरी त्यांना घेण्याचा प्रयत्न करतोय बरं का. हा घेतलंय. हो चला काढा टायली पटापटा बाजूला वडा. एवढी मेहनत चाललेली आहे. इकडं गुंतलेला आहे, एवढं खोली गुंतलेला आहे ट्रॅक्टर आमचा, टायली गुंतलेली आहे. ही आमची मेहनत चाललेली आहे. हिसकं देतोय तरी काही निघा नाही, पण प्रयत्न तर करतोय. इकडं हे दोन ड्रायव्हर सज्ज झालेले आहे तिकडं ओढायसाठी. काय तुम्ही दिसत नाही. चला वडा वडा, बघूया आता कसं काय ऊस निघतोय का नाही आमचा. हे बघा काय मेहनत चालू आहे बघा. आणि लोकांना साखर म्हणजे गोड वाटते, पण ह्याची मेहनत बघा. मी आत्ताच ओढीत होतो पण लय काटाळा आला, मा छाती दुखायला लागली फार, हिसकं देऊ देऊ मुंडकं उचलायचं फार. इकडे एवढं अं, खड्ड्यान ते झालं पण काही व्हायनाच. मी बघितलं का इकडे टिकवानी बी खांद नाही. वडा अरे वडा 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 अरे अरे बघितलं का काय व्हायना. दोन्ही ट्रॅक्टर कसं बिंगत आहेत. आय मोसम कट झाला, मोसम कट झाला, मोसम. ही बघा आता तिन्ही ट्रॅक्टरची ताकद बघा डायरेक्ट. अरे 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 निघाला.
अरे ही बघा निघाली. अरे मित्रांनो, दोन ट्रॅक्टरला निघाल नाही, अखेर तीन ट्रॅक्टर लावायचं ठरलं. मग तीन ट्रॅक्टर लावल्यात. हे पहा, इकडं तिकडे एक लावलाय, इकडे एक आमच्या घरचा ट्रॅक्टर लावलाय आणि इकडं बी जोडाजाडी चालू आहे आणि इकडं टिकावणी खाणकाम बी चालू आहे. म्हणजे टायली जामच फसली, म्हणजे टेलर नाही करून शकतोय, नाही तिकडं पडू शकतोय असा अंदाज आहे. होय.